रोज नाही पण किमान मंगळवारी किंवा शुक्रवारी हे आपण केलं पाहिजे. देवपूजा करताना सर्वात अगोदर आपण दिवा प्रज्वलित करतो, नंतर देवपूजेला सुरुवात करतो. दिवा जमिनीवर ठेवून कधीही प्रज्वलित करू नये किंवा लावू नये, कारण तो धरणीला समर्पित होतो. म्हणून छोटीशी डिश घ्यायची, त्यामध्ये 2-4 अक्षता ठेवायच्या, त्यावर दिवा ठेवायचा आणि नंतरच तो प्रज्वलित करायचा. दिवा लावल्यानंतर त्याला हळद कुंकू लावा, अक्षदा वाहा, फूल असेल तर फूल पण अर्पण करू शकता. नंतर दिव्याला आठवणीने नमस्कार करायचा. करणं आपल्याला शक्य होत नाही, पण किमान आठवड्यातून एकदा आपण हे करू शकतो, मंगळवारी किंवा शुक्रवारी. अग्निदेवतेला साक्षी ठेवून आपण हे करत असतो, म्हणून आठवड्यातून एकदा हे नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांना.